Way to heaven म्हणजे स्वर्गाकडच्या ज्या पायऱ्या आहेत ना, ते या पायऱ्या आहेत असं म्हणतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या मागं पाहू शकता तुम्ही, हा आहे हरिहरेश्वरचा समुद्रकिनारा. आणि काल आपण होतो श्रीवर्धनला. सो आज सकाळ सकाळ आपण 9 वाजता हरिहरेश्वरला आलो. मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं आहे मस्तपैकी आणि मस्तपैकी आता समुद्रकिनारासुद्धा फिरलो आहे. तर व्हिडिओ बघा आणि प्रथमच आपल्या व्हिडिओमध्ये आहे ना तुम्हाला हरिहरेश्वर देवाचं जी पिंड आहे त्याचं दर्शन तुम्हाला भेटणार आहे, कारण की असं भेटत नाही कोणाला आणि मी पूर्ण कॅप्चर केलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका. सो डे 2 आणि चाललं आहे बघा आता इथं आवरणं. आता आपल्याला जायचं आहे हरिहरेश्वरला. इथून एक 20 किलोमीटर आहे. बघा मस्त TV वगैरे पण होता. आणि म्हणजे आजचा जो कालचा जो स्टे होता ना तो बेस्ट होता खूप. आणि म्हणजे असं कधी असं गरम पण नाही झालं, AC वगैरे पण होता, फॅन पण होता. सो आजचा जो दिवस असणार आहे ना तो पण भारी करायचा आपल्याला. चलो. सो जसं म्हणल्याप्रमाणे डे 2 वाजलेत 9. मस्तपैकी आम्ही आज झोप पण काढली आहे आणि आता आम्हाला जायचं आहे हरिहरेश्वरला. आता इथून 20 किलोमीटरवरती हरिहरेश्वर आहे. तर आता हे हॉटेलच्या साईडचा जो रोड आहे ना, कच्चा रोड, तिथून आता निघालो आहे. म्हणजे आता बाहेर निघायला एक 5 मिनटं लागतील मेन रोडला. आणि तिथून मग तुम्हाला दाखवतो की श्रीवर्धन टू हरिहरेश्वर कसं जायचं आहे. तर व्हिडिओ बघा. श्रीवर्धन मार्केट म्हणजे हा मार्केटचा रोड आहे आणि इथूनच आता बाहेर निघायचं आपल्याला. म्हणजे आता आपण श्रीवर्धनच्या मेन मार्केटमध्ये होतो आणि तिथूनच पुढं एक 5 मिनिटावर बीच पण होता. बीचच्या साईडलाच आपण हॉटेल निवांत सागर या ठिकाणी स्टे केला होता. सो आता पटापट आज दुसरा दिवस तुम्हाला दाखवतो. हरिहरेश्वरमध्ये ना म्हणजे मंदिरसुद्धा आहे आणि एक हिडन जेम सुद्धा आहे. जर आपल्याला बघायला मिळालं ना तर मी तुम्हाला दाखवणार आहे ते पण काय आहे. व्हिडिओ बघा. आता तुम्ही बघू शकता हरिहरेश्वर सरळ दाखवलंय आणि मग म्हसळा म्हणजे जे इकडनं गेलो ना मानगाव, मानगाव आहे इथून काहीतरी अजून एक 30 किलोमीटर. पण आता आपल्याला हरिहरेश्वरला जायचं, त्यामुळे आपल्याला सरळ जायचं आहे.
सो आता आपण पोचलोय कमानीकडे, म्हणजे हरिहरेश्वर मंदिराची जी कमान आहे ना, तिथून आता आपण आतमध्ये गाडी टाकली आहे. तर 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे मंदिर. बरोबर समुद्राला खेटून असं हे मंदिर आहे. तर चला पटापट तुम्हाला दाखवतो आता. बघा, समोरनं आहे मंदिराकडे जाण्याचा मार्ग. आपल्याला लावायची आपली गाडी पार्किंगमध्ये. तर आपण पहिलं गाडी पार्किंगला लावूया पटापट. तर जस्ट आता आपण पोचलो आहे हरिहरेश्वर मंदिराकडे. ही आहे पार्किंगची एरिया पूर्ण आणि जेव्हा म्हणजे सीझन असतो ना, तेव्हा खूप गर्दी असते इथं. आता आम्ही लवकर आलो आहे, एक 10 वाजलेले आहेत. चला पटापट जाऊ आता मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊया. आणि इथून पुढं आपल्याला घरी पण जायचं आहे वाया ताम्हिणी घाट. तर चलो. तर आता आम्ही निघालो आहे मंदिराकडे. बघा, आता रेडी झाली आहे मस्त. तर आता 9:30 वाजलेत सकाळचे, तर पटापट जाऊया. मस्त आहे ना हे मंदिर? सो पोहोचलो आहे आपण मंदिराकडे. सकाळची वेळ आहे. मला वाटतं मंदिर चालू आहे का नाही एकदा चेक करायला लागेल.
मंदिरचा पूर्ण एरिया, परिसर. आत्ता आपण आहे कालभैरव मंदिरामध्ये. पहिलं कालभैरव मंदिराचं दर्शन करायचं, त्यानंतर हरिहरेश्वर देवाचं दर्शन करू शकतो आपण. सो बघा. प्रथमच तुम्हाला हरिहरेश्वर देवाची पूर्ण ही पिंड आहे, पाहू शकता कशी आहे. सो मस्तपैकी आमचं दर्शन झालं. कोणच नव्हतं ना का, म्हणजे आतमध्ये जाऊन पिंडी वगैरेचं पण दर्शन झालं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आत्ता आलो आपण हनुमान मंदिराकडे. चला पटकन हनुमान मंदिराचं पण दर्शन घेऊ फटाफट. सो बघा, हनुमान मंदिराच्या एंट्रन्सला असं नंदी महाराज आहेत, पण त्यांचं तोंड तिकडे आणि मंदिर असं आहे. सो चला आतमध्ये मंदिराचं दर्शन घेऊ. बोला बजरंग बली की जय. सो बघा, आता मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आपलं आणि आता आपण चाललो जरा समुद्रकिनाऱ्याकडे. चला जाऊन तुम्हाला दाखवतो हरिहरेश्वरचा समुद्रकिनारा कसा आहे.
हो, कसं वाटतं तुला?
मस्त वाटतं.
हां?
पहिल्यांदाच बघते, पण भारी वाटतं.
भारी ना? म्हणजे गणपतीपुळे पण ॲज it is सेमच आहे, मग असं समुद्राच्या डोंगरामध्येच आहे.
पण हे पाण्याची भीती वाटल्यासारखं वाटतं, कारण की फार जवळ आहे पाणी.
हे पाणी थोडं म्हणजे डेंजरच आहे. हरिहरेश्वरचं जे समुद्र आहे ना, त्यामध्ये लोक जास्त, पर्यटक समुद्रामध्ये जास्त जात नाहीत. असा हा समुद्र किनारा हरिहरेश्वरचा. आणि मागच्या टाइम आम्ही इकडनंच गेलो होतो. Hidden Gem आहे एक, म्हणजे ब्रह्मदेव पादुका आहेत. म्हणजे त्या काळामध्ये असं म्हणतात की ब्रह्मदेव तिथं उतरले होते, तर त्यांचे पायाचे ठसे तिथं दिसतात. पण आता समुद्राचे असे जर लाटा असतील ना, तर ते दिसणं थोडं मुश्किल आहे. पण आता बघू आपण. ही थोडी म्हणते नको जायला तिथं, <laughs> पण माझं असं म्हणणं आहे की आपण एकदा जाऊन आलो असतो आणि तुम्हाला दाखवलं असतं ते. हो, छोटे छोटे खेकडे आहेत तिथं. आणि तेव्हा कुठे हो, एकदम छोटे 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 मासे आहेत तिथं. आणि हा खडक बघा, जसं मी म्हणलं ना तुम्हाला, हे पाणी लागून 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 तयार झालेला खडक आहे हा. तर 5 मिनिटांनी आम्ही डिसाईड केलं की आपण जायचं आहे तिकडं. सो चलो, फक्त पाणी बघायचं कधी पण. जर पाणी प्रेशरने येत असेल तर थोडं रिस्क घेऊ नका. पण चलो, आपण जाऊन बघून येऊ. अथांग असा समुद्र आणि आपण आहे समुद्र किनाऱ्यावरती. बघा पाणी बघा, जबरदस्त लाटा. ॲक्च्युली आम्ही गेलो होतो पुढं, परंतु तिथं आहे ना भरतीचा टाईम आहे, त्यामुळं पाणी आहे ना असं वरती येतं खूप, त्यामुळं रिस्क घेऊ नका. आणि मागून पण कुठून तरी एक रोड आहे, आता माहीत नाही आपल्याला. आपल्याला आज घरी पण जायचं आहे. सो मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला ती जी प्लेस आहे ना Hidden Gem, जिथं ब्रह्मदेव आले होते, ती जी प्लेस आहे ती मी तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. सो चलो. आणि बघा तिकडे आहे ना मासे दिसतात बघा समुद्रातले, चांगले मोठे मोठे आहेत.
तर आत्ता आपण परत एकदा चाललेलो आहे. ते म्हणजे डिसाईड केलं की तिकडनं नाही ना तर आपण इथून तसंच शिड्यांचा एक मार्ग आहे, तिथून जाऊया. सो चला, हा आपण एक म्हणजे मी मागच्या टाईम नव्हतं बघितलं, तर या टायमाला या मार्गाने जाऊ आपण आणि बघूया तिथे जाऊ. बघा, चालू झाली. ही आहे पहिली पायरी आणि आम्ही त्या दादांना विचारलं ना तर ते बोलले की 65 पायऱ्या आहेत. सो चला, पटापट आपण जाऊया आणि बघून येऊया ब्रह्मदेव पादुका. सो बघा, मागच्या टायमाला ना आपण असं फिरून आलो होतो आणि या टायमाला बघा, वे टू हेवन. वाव, जबरदस्त सीन बघा कसं आहे. आणि चला बघूया आपण तिकडं. त्या तिथं आम्ही मागच्या टाईम गेलो होतो आणि तिथंच पाणी आहे. जर आपल्याला दिसले तर तुम्हाला दाखवतो या. सो बघा, आता हळूहळू उतरायचं आहे. पावसाळा नाही आहे, पावसाळ्यामध्ये मला वाटतं बंद असणार आहे. आत्ता आहे उन्हाळा. सो आम्ही चाललो आहे खाली खाली. बघा, the best scene जो आहे हरिहरेश्वरमधला, Hidden Gem म्हणून पण म्हणतात सगळेजण, तो आहे असा. मग काय गरज आहे का बाहेरच्या देशात जायला? कारण की आपल्या देशामध्येच असे स्पॉट आहेत ना, आणि कोकणामध्ये तर भरपूर आहेत. म्हणजे तुम्हाला मला पण माहीत नाही तेवढे स्पॉट असतील असे, जे आपण बाहेरच्या देशामध्ये अनुभवतो ना ह्या सगळ्या गोष्टी, ते आपल्या देशामध्ये सुद्धा आहेत. कसं वाटतं तुला?
मस्त, भारी दिसतंय, एक नंबर.
एक नंबर ना खरंच. वे टू हेवन म्हणजे स्वर्गाकडच्या ज्या पायऱ्या आहेत ना, ते या पायऱ्या आहेत असं म्हणतात. भरपूर खेकडे तिथं.
त्याचं छोटा आहे.
तर या इथे आहेत त्या ब्रह्मदेव पादुका, म्हणजे ब्रह्मदेवांचे पायाचे ठसे ते इथे आहेत. पण आता पाणी जास्त असल्यामुळे ते काय दिसणार नाही आहेत.
आपल्या तिघांची सेल्फी काढू.
सो बघा, इथं आहे श्रींची मूर्ती, देवांची मूर्ती इथं. आणि असा आहे हा परिसर पूर्ण मस्त, एक नंबर. चला आता निघतोय आपण पुढे. आणि इथं बघा सरडा आहे, सरडा तुम्हाला दिसणार नाही, थोडासा झूम करून दाखवतो. सरडा आहे. चला आता कष्ट खूप आहेत, <laughs> स्वर्गाच्या दारामध्ये आलोय तर म्हटल्यावर थोडं कष्ट तर घ्यायलाच लागतील. सो मित्रांनो, हरिहरेश्वर देवाचं मंदिर आणि माझ्या मागं पाहू शकता ब्रह्मदेव पादुका, हे तुम्हाला मी दाखवले. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटवरून नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.